नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. काही दिवसांपूर्वी कम्युनिटीवर मी एक पोल घेतला होता सेल्फ लव्ह चॅलेंजबद्दल. सो ते सेल्फ लव्ह 7 दिवसांचं चॅलेंज आव्हान आपण आजपासून सुरू करणार आहोत. आहात का मग तुम्ही तयार हे आव्हान स्वीकारण्यासाठी? नक्कीच असणार, कारण सेल्फ लव्ह ही पहिली पायरी आहे कोणत्याही मॅनिफेस्टेशनसाठीची आणि त्याचबरोबर सेल्फ हिलिंगसाठी. त्यामुळे स्वतःला एक प्रॉमिस करा की तुम्ही प्रामाणिकपणे हे चॅलेंज 7 दिवसांचं स्वीकारणार कोणत्याही परिस्थितीत आणि कोणतेही सांगितलेले टास्क किंवा प्रॅक्टिसेस अगदी मनापासून करणार, कारण असं केल्यानंतरच तुम्हाला अप्रतिम असे रिझल्ट्स मिळतील. आज डे 1 आहे. आपण स्वतःला सर्वात आधी बरं करणार आहोत, हील करणार आहोत आणि ते करणार आहोत आपण होपोनोपोनो प्रार्थनेच्या माध्यमातून. त्यासाठी सर्वात आधी एका शांत जागी बसा, जिथे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आवाजाचा त्रास होणार नाही किंवा तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. अशा शांत जागी बसल्यानंतर एखादी पाण्याची बॉटल पण जवळ असू देत. डोळे आता हळूवार अलगदपणे मिटायचेत, कोमलतेने मिटायचेत, घट्ट मिटायचे नाही आहेत, ओढून मिटायचे नाही आहेत. अगदी शांतपणे, चेहरा निर्विकार असला पाहिजे. कोणत्याही बाहेरच्या गोष्टींची काळजी, चिंता, तणाव आता घ्यायचा नाही. आताची ही वेळ फक्त तुमची तुमच्यासोबत राहण्याची आहे, स्वतःच्या सोर्सला भेटण्याची आहे. शांत व्हायचे, संपूर्ण शरीर हळूहळू शांत करायचे. आपला उजवा हात आपल्या अनाहत म्हणजे सोर्स पॉईंटवर ठेवायचा आहे आणि आता 5 डीप श्वास घ्यायचेत. हे श्वास नाकाद्वारे घ्यायचेत, पोटापर्यंत गेला पाहिजे आपला श्वास, अर्धवट म्हणजे छातीतून श्वास घ्यायचा नाही आणि श्वास बाहेर तोंडाद्वारे आवाज करत सोडायचे आहेत. डीप श्वास घ्यायचे आहेत. Breathe in, hold, breathe out. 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 Relax व्हायचं आहे आणि आता फील करून बोलायचं आहे, I am sorry, तुझी काळजी न घेतल्याबद्दल, तुझ्याकडे सतत दुर्लक्ष केल्याबद्दल. I am really sorry, प्रत्येक वेळी तुला कमी लेखल्याबद्दल.
तुझ्याकडे म्हणावं तितकं लक्ष न दिल्याबद्दल. आता तुम्हाला ज्या ज्या गोष्टींबद्दल सॉरी वाटत आहे ते स्वतःला बोलायचं आहे. Please forgive me, मला माफी दे तुझी रिस्पेक्ट न केल्याबद्दल, दुसऱ्यांमुळे सतत तुला कमी लेखल्याबद्दल, दुसऱ्यांची तुलना तुझ्यासोबत केल्याबद्दल, इतरांची मते, विचार आणि निर्णय तुझ्यावर लादल्याबद्दल मी खूप खूप मनापासून तुझी माफी मागते. मला क्षमा असावी. I thank you. मी खूप आभारी आहे तुझी. तू माझ्याबरोबर प्रत्येक वेळेस होतेस, मग ते सुख असू देत किंवा दुःख. तू एक प्रामाणिक व्यक्ती आहेस. तू मला कुठेही सोडून गेली नाहीस. अगदी माझ्या पाठीशी प्रत्येक परिस्थितीत खंबीरपणे उभी होतेस. मी त्याबद्दल तुझी खूप आभारी आहे. तू निरपेक्षपणे माझ्यावरती प्रेम केलंस त्याबद्दल I love you. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू जसं अनकंडिशनल निरागस प्रेम माझ्यावर करतेस अगदी तसंच, कारण मला माहीत आहे तू कोणत्याही गोष्टीची अपेक्षा करत नाहीस. जे काही आहे ते सगळं निरपेक्ष आहे. म्हणूनच माझंही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे. तूच माझी सगळ्यात आधी प्रायोरिटी आहे. तुझी काळजी घेणं, तुला जपणं ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. I am sorry, please forgive me. I thank you and I love you. या प्रत्येक स्टेटमेंटनंतर तुम्ही तुमची कारणं द्या. यामुळे एक ॲक्सेप्टन्स आणि एक फॉरगिवनेस येईल स्वतःबद्दल. हे करत असताना मन थोडं गहिवरलं तरी चालणार आहे, पण मनातले जे काही दाटून ठेवलेले भावना आहेत, जे काही नकारात्मक विचार स्वतःबद्दल आहेत ते सगळे बाहेर पडू द्यात. जोपर्यंत आत साठलेलं बाहेर पडणार नाही तोपर्यंत चांगले विचार, चांगल्या भावना, चांगल्या फीलिंग्स ना आपण एंट्री करू देणार नाही. आपण आत्तापर्यंत नेहमी दुसऱ्यांचा विचार करत आलेलो आहोत. दुसरे माझ्याबद्दल काय म्हणतील, त्यांची माझ्याबद्दल काय मत आहे, त्यांच्या मनात माझी इमेज खराब तर होणार नाही ना, किंवा माझ्या ह्या अशा वागण्याने त्यांना त्रास तर होणार नाही ना, याची सतत काळजी, चिंता आपण करत असतो. पण या सर्वांमध्ये आपण एक अशी व्यक्ती जी सर्वात महत्त्वाची आहे तिला दुर्लक्षित करतो आणि ती व्यक्ती आपण स्वतः आहोत. जर आपण स्वतः खुश नाही राहू शकलो तर आपण इतरांना खुश ठेवूच शकत नाही, कारण जी गोष्ट माझ्याकडे नाही ती मी इतरांना कशी देणार, हे अगदी नॅचरल आहे. म्हणूनच आपली सर्वात मोठी या आयुष्यामध्ये जर कोणती रिस्पॉन्सिबिलिटी असेल तर ती स्वतःबद्दलची आहे. स्वतःला खुश ठेवणं ही आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि ती आपण घेतलीच पाहिजे. अब्राहम हिक्स नेहमी सांगतात, जोपर्यंत तुम्ही सेल्फिश बनत नाही तोपर्यंत तुम्ही सेल्फ अलाइनमेंटमध्ये येऊ शकत नाही. कारण जेव्हा आपण सेल्फिश बनतो तेव्हा आपण जागरूक असतो आपल्या भावनांबद्दल, विचारांबद्दल, इमोशन्सबद्दल आणि आपल्या ॲक्शन्सबद्दल, आणि मग आपण त्यांची काळजी घेतो आणि हळूहळू अलाइनमेंटमध्ये राहायला शिकतो. आजची ही प्रॅक्टिस सेल्फ लव्हची तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा करू शकता. त्यामुळे तुमच्या शरीरातला, तुमच्या मनामध्ये जो काही साठलेला हेवीनेस आहे तो हळूहळू जायला मदत होईल, त्याची तीव्रता कमी होईल. सो आज डे 1ची प्रॅक्टिस करायला अजिबात विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला खूप मोठा एक शिफ्ट मिळणार आहे, एक रिलीफ मिळणार आहे, तुमचं सेल्फ हिलिंग आणि त्याचबरोबर क्लेन्झिंगसुद्धा व्हायला मदत होणार आहे, तुम्हाला हलकं वाटणार आहे. कमेंट बॉक्समध्ये डे 1 कम्प्लिटेड हे पण नक्की लिहा, त्यामुळे तुम्ही तुमच्या चॅलेंजबद्दल किती सिरियस आहात याचा एक चेक तुमच्याकडे राहील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. उद्या भेटूयात आपण डे 2साठी. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या आणि सतत खुश राहा.